गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गट क्रमांक 6 सुटला. सुंदर असं कोरेगावकरांचं मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 6 सुटला. गट क्रमांक 6मध्ये धुरावडायला सुरुवात झाली बघा. एक गाडीमधनं सुटली, त्या गाडीने स्वतःसोबत दुसऱ्यांचं सुद्धा वाटोळं केलं आणि एकच गाडी पळते बघा. सुंदर अशी गाडी पळते, कनेरखेडकरांची गाडी, विजय ड्रायव्हर कनेरखेडकरांची गाडी. निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 6चा निकाल. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी विजय ड्रायव्हर कनेरखेडकरांची गाडी. विजय गाडी आणि गाडीवरचे चालक आणि मालक यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच सेमीसाठी सुद्धा मनापासून शुभेच्छा. तर मित्रांनो, आज 2 फेब्रुवारी 2025, आज दारावली येथे सुद्धा एक ओपनचं मैदान पार पडते. त्याचबरोबर एक कोरेगावमध्ये सुद्धा एक दुसरा एक बैलचं भव्य मैदान पार पडते आणि याच मैदानातील गट क्रमांक 6 सुटला आणि 6चा निकाल आहे. तास क्रमांक 5वरून धावलेली गाडी विजय ड्रायव्हर कन्नडखेडकरांची गाडी. तर गाडीला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही गाडी आज गुलालास पात्र होईल? तसेच आजच्या मैदानात एक एक नंबरचा मानकरी कोण होईल हे कमेंट करून नक्की सांगा. साथ मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.